रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा विखे पाटलांच्या वक्तव्यानंतर बच्चू कडू आक्रमक विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला एक लाखाचं माझ्याकडून बक्षीस राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपये माझ्याकडून बक्षीस दिलं जाईल अशी थेट घोषणा बच्चू कडू यांनी केली आहे जर मला विखे पाटलांची गाडी दिसली तर मी स्वतः त्यांची गाडी फोडणार असा इशारा देखील बच्चू कडू यांनी दिला आहे पाहूया काय म्हणतात तुम्ही अशा पद्धतीने बोलत असेल नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हा कोण पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शे लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविली मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव लुटायचो तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्र माना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल ऐकून मी तर फोडणार होता भेटला तर पण हे नालाय की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये किंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारानं विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळा केळीले भावने संत्राले भावने संत्रा बा काय असतं काय हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंडाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्हीच इकडे नालाय की करायच्या ना करा तुम्हीच खिपलं काढायचे आम्ही सहन करणार नाही आम्ही तर शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडे तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ